नमस्कार, मी डॉक्टर पवार. आज आपण अरेस्ट संदर्भातली तिसरी महत्त्वाची केस जी आपण स्टँडिंग ऑर्डरमध्ये पाहिलेली होती, ती Satyendrakumar Antil versus CBI याविषयी बोलणार आहोत. जिथे आरोपीने जामीन मिळवण्याचा हक्क गमावलेला नाही अशा प्रकरणांमध्ये अंधाधुंद अटक आणि अनावश्यक कोठडी टाळण्यासाठी सुस्पष्ट मार्गदर्शक तत्व देण्यात आलेले आहे. म्हणजेच स्ट्रक्चर्ड बेल आणि अरेस्ट गाईडलाईन्स यासाठी हे प्रकरण जे आहे ते फार महत्त्वाचं त्या ठिकाणी पकडलं जातं. आता न्यायालयाचं निष्कर्षण त्याच्यामध्ये असं होतं की अनावश्यक अटक ही संपूर्ण न्यायप्रणालीवरती ताण निर्माण करते आणि ती व्यक्तीच्या अनुच्छेद 21 अंतर्गत स्वातंत्र्याच्या हक्कांचे उल्लंघन करते आणि त्यासाठी सविस्तर मार्गदर्शक तत्व देणं गरजेचं होतं. अटकपूर्व प्रक्रिया समजावून सांगत असताना त्या ठिकाणी चार श्रेणीमध्ये गुन्ह्यांचं वर्गीकरण करण्यात आलं. त्या श्रेणी कॅटेगरी A, B, C आणि डी अशा देण्यात आल्या. कॅटेगरी एमध्ये जिथे जामीन कायद्यानुसार मंजूर होतो, म्हणजे बेलेबल ऑफेन्सेस आहे, यामध्ये अटक करण्याची गरज नाही. पोलिसांनी 41 अ ची नोटीस द्यावी, आरोपी सहकार्य करत असतील तर अटक टाळावी, असं कॅटेगरी एचं स्वरूप आहे. कॅटेगरी बी, जिथं गुन्हा हा अजामीनपात्र आहे पण तरीही जामीन नियमितपणे मिळू शकतो, अशा गुन्ह्यामध्ये पोलिसांनी अटक न करता 41 अ ची नोटीस देऊन सहकार्य मिळवावे. अटकेपूर्वी आरोपीने जामिनासाठी अर्ज केला असेल तर विचार करणे आवश्यक आहे. जसं की इकॉनॉमिक ऑफेन्सेस किंवा लो सेंटेन्स IPC offences हे या कॅटेगरीमध्ये येतात. कॅटेगरी सी, जिथे अटक न झाल्यास तपासात अडथळा निर्माण होऊ शकतो, उदाहरणार्थ साक्षीदारांवरती प्रभाव टाकणे, पुरावे नष्ट होण्याची शक्यता असणे, अशा ठिकाणी कारण रेकॉर्ड करून अटक करावी अशा सूचना आहेत. कॅटेगरी डी म्हणजे विशेष कायदे, जसं की UAPA नावाचा कायदा बघा, अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट किंवा NDPS कायदा आहे, Narcotic Drugs and Psychotropic Substances Act, याच्यामध्ये स्ट्रिंजंट प्रोव्हिजन्स आहेत. कठोर कायदेशीर कारवाई करणं जे आहे ते आवश्यक ठरू शकतं आणि तरीसुद्धा अशा प्रकरणामध्ये देखील अटक हा अंतिम पर्याय म्हणून वापरणे आवश्यक आहे असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. सर्व गटांमध्ये खालील मूलभूत नियम जे आहे ते लागू असणार आहेत. त्यामध्ये अर्नेश कुमारचे जजमेंट, DK Basu निर्णयातील बंधनकारक अटी, 41 अ ची नोटीस, कोर्टाने अटक करण्यापूर्वी अर्जदारास 41 अ ची नोटीस मिळाली आहे का हे तपासावं लागतं. नोटीस देऊनही आरोपी सहकार्य करत नसेल तर अटक करणे हे योग्य ठरेल. अटक झाली तर चार्जशीट दाखल होईपर्यंत न्यायालयाने जामीन विचारात घ्यावा. केवळ तात्पुरते तुरुंगात ठेवणे हा त्या ठिकाणी उद्देश नसावा. केसची गंभीरता, आरोपीचे सहकार्य, पुरावे नष्ट होण्याची शक्यता हे सगळे घटक जे आहेत ते न्यायालयाने विचारात घेणं आवश्यक आहे. न्यायालयाचे स्पष्ट निर्देश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. कलम 41 अ ते 41 ड व सर्वोच्च न्यायालयाचे पूर्वीचे निर्णय हे तपास अधिकारी व दंडाधिकारी यांना बंधनकारक असणार आहे आणि त्यांचं उल्लंघन करणं म्हणजे व्यक्तीच्या अनुच्छेद 21चा स्पष्ट भंग करणं असं आहे. त्यामुळं याच्यामध्ये पहा की सत्येंद्र कुमार अंटेलमध्ये कॅटेगरी A, B, C आणि डीमध्ये गुन्ह्यांचं वर्गीकरण करण्यात आलेलं आहे.
स्ट्रक्चर्ड बेल आणि अननेसेसरी अरेस्ट याविषयी हा महत्त्वपूर्ण निर्णय त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने 8 ऑक्टोबर 2021 रोजीच्या निर्णयामध्ये, 7 ऑक्टोबर 2021च्या निर्णयामध्ये त्या ठिकाणी दिलेला आहे. न्यायमूर्ती संजय कौल आणि न्यायमूर्ती एम. एम. सुंदरेश यांच्या बेंचसमोर हे प्रकरण चाललेलं होतं. जय महाराष्ट्र, धन्यवाद.